नमस्कार शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत आपण Isap organic चे अठ्ठेचाळीस एपिसोड पाहिले. मलाही खूप आनंद होतोय, आपण सगळ्या उत्सुकतेनं ऐकता, त्याचा रिस्पॉन्स देता, माझाही उत्साह तुम्ही वाढवला, त्याबद्दल धन्यवाद. आज आपण Isap organic च्या एकोणपन्नासव्या एपिसोडमध्ये माहिती घेणार आहोत. अठ्ठेचाळीसव्या एपिसोडमध्ये मी सांगण्याचा प्रयत्न केला की रासायनिक खतं नेमकं केव्हा सुरू झाले. लीबिक शास्त्रज्ञानं वनस्पती जाळून एन पी के पाहिजे, अमुक पाहिजे तेव्हा सांगितलं. आणि जेव्हा प्राचीन काळापासून आपण बघतो त्या त्या युगामध्ये, कोणत्याही शतकामध्ये आपण बघतो की त्यावेळेस काही व्यक्तींना अतिशय हुशार असतात व्यक्ती, त्या त्यांना कळते की वैज्ञानिक सत्य काय आहे आणि ते सांगण्याचा जेव्हा प्रयत्न करतात जनतेला, त्या देशातल्या लोकांना, तर त्या लोक विश्वास ठेवत नाहीत, अविश्वास ठेवतात, त्याला वेडं समजतात, रागट रागीट असले समजा कर्मठ काही धर्मांध असतील लोक, तर ते लोक आपले शिक्षा देतात. याच्यामध्ये गॅलिलिओ शास्त्रज्ञाचं उदाहरण मी दिलं. तो म्हणत होता की पृथ्वी सूर्याभोवती फिरते, चंद्राला स्वतःचा प्रकाश नाही. तिथल्या कर्मठ लोकांनी शिक्षा दिली, त्याला तुरुंगवासात ठेवलं, शेवटी तुरुंगात वारला तो. अल्फ्रेड वेजनर सुद्धा म्हणाला की बा एकच खंड होता, त्याच्यावर विश्वास ठेवला नाही. श्रीलंकेच्या सरकारनं जेव्हा ताबडतोब तडकाफडकी निर्णय घेतला की सेंद्रिय राज्य म्हणून करायचे, खतं ताबडतोब बंद करायचे, त्यावेळेस मग नंतर मग पुन्हा सुरू केले त्यांनी. त्यावेळेस म्हणलं की बुवा हे सेंद्रिय शेती बरोबर नाही, त्यांनी धडा घेतला आणि बंद केला. ॲक्च्युअली प्रत्यक्षात अशी वस्तुस्थिती आहे की जगामध्ये जेवढा सेंद्रिय चहा तयार होतो त्यातल्या नंबर एकचा सेंद्रिय चहाचं उत्पादन सेंद्रिय ते चांगलं उत्पादन करीत आहेत, परंतु काही अन्य कारणामुळे त्यांचा लोक अपप्रचार केला लोकांनी. तर असे अल्फ्रेड अल्फ्रेड त्यांनी येऊन सांगितलं आपल्याला की हे सेंद्रिय शेती चांगली आहे आणि या ठिकाणी आपण अल्बर्ट हॉवर्ड त्याचे उदाहरण सांगितलं, पण ते अजूनही आपण शिकलो नाही. तर हे आता आजच्या एपिसोडमध्ये एकोणपन्नासाव्या एपिसोडमध्ये माझा सांगण्याचा हा प्रयत्न राहील की रासायनिक खताची पिकाला गरज नाही, वरून देण्याची वरून देण्याची गरज नाही. आम्ही मान्य करतो की पिकांना प्रमुख मूलद्रव्य, मुख्य मूलद्रव्य एन पी के, सु दुय्यम मूलद्रव्य कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि सल्फर आणि सूक्ष्म मूलद्रव्य याची गरज आहे, परंतु ते खताद्वारे द्यायची काहीच गरज नाही मित्रांनो. निसर्गामध्ये अशा बऱ्याचशा अदृश्य दृश्य शक्ती घटक आहेत. ह्युमस आहे, सेंद्रिय कर्ब आहे, सूक्ष्म जीवाणू आहे, खनिज पदार्थ आहे, गांडूळ आहे, हे सगळ्यांना क्षमता आहे. मायक्रोरायझा बुरशी आहे, ते सगळ्यांना क्षमता आहे की पिकाला हवं ते देऊ शकतात. सूक्ष्म जीवाणूमध्ये Biological transmutation of chemical element, अनुवंशिकता गुणधर्म आहे की ते जमिनीतलं कोणतंही मूलद्रव्य जे कमतरता आहे ते ट्रान्सम्यूट करून पिकाला उपलब्ध करून देऊ शकते. करवरन नावाच्या शास्त्रज्ञानं हा सिद्धांत मांडला, त्याला नोबेल पारितोषिक एकोणीसशे त्र्याण्णवला मिळालं. तरीही या तथ्याकडे आपले शास्त्रज्ञ, आपण स्वतः शेतकरी, वैज्ञानिक दुर्लक्ष करत आहेत. दुर्दैवानं सूक्ष्म जीवाणू वाढवा, ह्युमस वाढवा, सेंद्रिय कर्ब वाढवा, नैसर्गिक गांडूळ वाढवा, कशाचीही गरज नाही. निसर्ग आपलं वाढवतो. बांधावर जंगलामध्ये नांगरट कोणी करत नाही, ट्रॅक्टर घालत नाही, तणनाशक मारत नाही, कीटकनाशक मारत नाही, तिथे चांगले येतात उत्पन्न. हे सगळं अंतर्मुख होऊन सगळं विचार करा असं माझी विनंती आहे. आता या एपिसोडमध्ये आपण अशी माहिती घेणार आहोत की रासायनिक खताची पिकाला का नकोच, रासायनिक खताची काय गरज नाही, कशामुळे गरज नाही आपल्याला. तर त्याचं एक उदाहरण आपण मी सांगायचं मी प्रयत्न या ठिकाणी करेन की जमीन ही सजीव आहे मित्रांनो, आणि एक सजीव आहे असं मान्य केल्यावर आपल्याला कोणत्याही सजीवाचं अन्न रसायन नाही. रसायनाची गरज केव्हा आहे? शेवटचा पर्याय येतो, आजारी पडलं रसायन पाहिजे, पण अन्न म्हणून नको त्याला. तर आपण आता उलटं करतो, आपण शेवटचाच पर्याय अगोदर देतो आपण, रासायनिक खत अन्न आहे, हां टाका त्याला. तर हे एक लक्षात घ्या आपण. आणि आपण जर भारताचा अर्थसंकल्प पाहतो किंवा सेंद्रिय किंवा श-, रासायनिक शेतीवर भारतीय चलन किती खर्च होते आपल्याला, तर आजच्या घटकेला आपण लक्षात घ्या की आपण परदेशातून चाळीस टक्के युरिया, सत्त्याण्णव टक्के स्फुरद आणि शंभर टक्के पालाश खत आयात करतो. म्हणजे आपला पैसा हे खत आयात करण्यात जातो, जो अनावश्यक आहे. याचं ज्ञान आपल्याला अजून सर्वांगीण समजलेलं नाही, प्रचिती आली नाही, अधिक संशोधनही झालं नाही, तर होण्याची गरज आहे. सुदैवानं मराठवाडा शेत मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी या ठिकाणी याच्यावर खूप संशोधन झालं आहे. त्या ठिकाणी डॉक्टर हरिहर कौसडीकर सर आहेत, आमचे गुरु आहेत ते, त्यांनी आणि अन्य लोकांनी बरेच संशोधन केले की रासायनिक खत आपण जे देतो आणि शिफारसी देतो पिकांना, की सोयाबीनला शंभर पन्नास पन्नास, तुरीला शंभर पंच्याहत्तर पंचवीस, जे काय आहे ते एन पी के डोस शिफारस करतो. हे जे जेवढं आपण खत देतो जमिनीला त्या पिकाला शिफारसीनुसार जमिनीला टाकतो आपण आणि अपेक्षा करतो की हे खत त्यांना लागू होईल, पीक चांगलं येईल. परंतु संशोधन केलं असं आढळलं, जेवढं आपण खत देतो त्याच्यामध्ये पंचावन्न टक्के नत्र वाया जाते, पंच्याहत्तर टक्के स्फुरद वाया जाते आणि पंचवीस टक्के पालाश हे एक तर मुळ्याखाली निचरून जाते किंवा उन्हानं उडून जाते किंवा अवेलेबलच होत नाही, हे वाया जाते. म्हणजे आपल्या एवढं खत देण्याचा अर्थ उलट काय होतं, मग त्याच्यामुळे जमिनीचे जैविक, भौतिक आणि रासायनिक गुणधर्म बिघडतात, इम्बॅलन्स होतं, त्याच्यामुळं हे हे तर मूलद्रव्याचा समतोल बिघडतो.
निसर्गानं जमिनीमध्ये प्रत्येक मूलद्रव्याचा एक समतोल ठेवलेला आहे. हे इतकं पाहिजे, हे इतकं ग्रॅम पाहिजे, हे इतकं किलो पाहिजे, हे इतकं पी पी एममध्ये पाहिजे. हा समतोल जर बिघडला तर जमिनीमध्ये पीक पोषणासाठी मुळ्यांना ते अन्नद्रव्य हवं असलेलं घेता येत नाही. हे सुद्धा प्रयोगाने सिद्ध केलेलं आहे. याच विद्यापीठानं असे प्रयोग केले होते की जमिनीमध्ये आपण जे युरिया भरपूर द्यायलो तर जमिनीमध्ये नत्र या मूलद्रव्याचं प्रमाण जरुरीपेक्षा जास्त झालं तर पिकांच्या मुळ्या मॅग्नेशियम शोषतात, परंतु त्यांना बोरॉन, ताम्र, पालाश हेच शोष शोषून घेता येत नाही. स्फुरद जर जास्त झालं तर त्यांच्या असं लक्षात आलं की ताम्र, कॅल्शियम, पालाश आणि जस्त हे उचललं जात नाही, मॅग्नेशियम उचलता येते फक्त. आणि पालाशच जर समजा जरुरीपेक्षा जास्त झालं तर लोह आणि मॅग्नेशियम उचलण्याची क्षमता मुळ्यांची कमी होते. कॅल्शियम जास्त झालं तर स्फुरद, पालाश, मॅग्नेशियम, जस्त, मॅंगनीज, लोह, बोरॉन हे नत्र शोषण्यास अडचण होते त्यांना. म्हणजे इम्बॅलन्स जे होतंय, कॉपर कमी झालं तरी हे असं प्रत्येकाचं माझं संशोधन रिपोर्ट आहे माझ्याकडे, लोहाचं प्रमाण झालं तर काय होतंय वगैरे. म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे की असंतुलन पिकांना आवश्यक पीक पोषणासाठी आवश्यक असणाऱ्या मूलद्रव्यांचे असंतुलन झालं तर शोषण घेत नाहीत, मग आपण खर्च तर करत राहतो, तो तो वाया जातो पूर्ण, आपल्याला पीक उत्पादन देत नाही आणि लागवड खर्च वाढत झाल्यानं आपल्याला पिकाचं उत्पन्न नाही मिळालं, मग नेट प्रॉफिट कमी होतो आणि शेवटी कर्जबाजारी होऊन शेतकऱ्याला आत्महत्या करायची पाळी होते. दुसरं एक तथ्य लक्षात घ्या, महत्त्वाचं तथ्य तथ्य असं आहे की रासायनिक खतामुळे पिकांना जे आवश्यक आहे ते ह्युमस कधीच तयार होत नाही. तुम्ही किती खत टाका ह्युमस तयार होणार नाही, उलट ते भौतिक, रासायनिक आणि जैविक गुणधर्म बिघडतात आणि त्याच्यामुळे नवीन रसायने तयार होतात आणि आर्सेनिक आणि लेड प्रिपरेशन असे विषयद्रव्य जे तयार होतात आणि ते सूक्ष्मजीवाला, माणसाला घातक आहेत. आणि याच्यामध्ये आपल्याला कॅडमियम, आर्से आर्सेनिक या विषयद्रव्यामुळे नवीन आजारसुद्धा उद्भवतात. कॅरल नावाचे एक शास्त्रज्ञ आहे, त्यांनी असं सांगितलं की रासायनिक खतामुळं जमिनीची सुपीकता म्हणजे फर्टिलिटी, जमिनीची उत्पादकता म्हणजे प्रोडक्टिव्हिटी कधीच वाढणार नाही. पिकांना ते बळजबरीने आज शोषून घ्यावं लागते आणि त्याच्यामुळे पिकं, जमीन दोन्ही विषयुक्त झाले आणि हे पिकं आपण खाल्ल्यामुळं मानव, पशु, वातावरण, पाणी हे सुद्धा विष विषयुक्त झालं आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. आणि मग त्याच्यामुळं आपल्याला एकच वाक्य माहिती आहे, मी म्हटलेलं आहे की आज आजच्या घटकेची ही मागणी आहे की chemification of the soil must be stopped, chemification of the soil must be stopped. उदाहरणार्थ याच्या उदाहरण याच्यामध्ये बरेच उदाहरणं दिलेले आहेत त्यांनी की डॉक्टर काय म्हणतो, डोळ्याचा आजार झाला, आपण गेलो डॉक्टरकडे की तुम्ही गाजर खा कारण गाजरमध्ये कॅरोटीन आहे. असे प्रयोग झाले की गाजर सेंद्रिय पद्धतीने घेतलं तर ते कॅरोटीन भरपूर आहे त्यात, त्याला रसायने टाकले तर कॅरोटीन हे द्रव्य नष्ट होते त्यातलं. गाजरामध्ये कॅरोटीन राहतच नाही, म्हणजे कॅरोटीन नसलेलं आपण गाजर खा खातो आणि त्याच्यामुळे ते आपल्याला लागू होत नाही, शास्त्रीयदृष्ट्या सिद्ध झालेलं आहे. पुन्हा भाजीपाल्यामध्ये रासायनिक खत टाकलं तर सी सी व्हिटॅमिन नष्ट होते आणि नायट्रेटचे रूपांतर नायट्रोसेमिन या कर्करोग होणाऱ्या घटकामध्ये होते. लक्षात घ्या, पुन्हा सांगतो, रासायनिक खतामुळे भाजीपाल्यामधलं जीवनसत्व सी नष्ट होतं आणि नायट्रेटचे रूपांतर होण्याच्या ऐवजी नायट्रोसेमिन हे द्रव्य तयार होते आणि हे कर्करोगाला चालना देते. हे लक्षात घ्या मित्रांनो. अतिशय कोणतेही विधान मी शास्त्रीय आधार आहेत माझ्याकडे, संदर्भ आहे, संशोधन अहवाल आहे, त्यामुळे तुम्हाला जागरूकता करण्यासाठी मी तुम्हाला हे सांगतोय मी. आणि या ठिकाणी आपण मी नेहमी बीडी कॅलेंडरचा उल्लेख करतो. तर जून याच्यामध्ये आपण जूनमध्ये तुम्हाला जर सोयाबीन, तूर, कापूस वगैरे लावायचा असेल तर बारा तेरा तारखेला लावा. एकवीस, बावीस, एकोणतीस, तीस जूनमध्ये ह्या शुभ तारखा आहेत ज्या ठिकाणी आपल्याला पिकाची वाढ चांगली होईल. आणि अशुभ तारखा सांगतो की या तारखेला कृपया पेरणी करू नका जूनमध्ये. अठरा, सत्तावीस, सॉरी तेवीस आणि पंचवीस या तारखेला पेरणी करू नका कोणत्याही पिकाची, कारण नोड आहे, पेरीची दिवस आहे. आणि आपल्याला आणि संपूर्ण शेतावर तुम्ही काय करा, तेवीस आणि चोवीस तारखेला तेवीस आणि चोवीस तारखेला दशपर्णी आणि लिंबोळी अर्काची फवारणी सरसकट करा, कारण ह्या कीड प्रादुर्भाव होण्याचा दिवस ते अतिशय आदर्श दिवस आहे तो. बाडाणू कॅलेंडरप्रमाणे फवारणी त्यावेळेस करा अशी मी विनंती करतो. आणि पुढच्या एपिसोडमध्ये आपण आणखी माहिती माहिती घेऊया. धन्यवाद, नमस्कार.